Maratha समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासह इतर 8 मागण्यांसाठी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचं आमरण उपोषण सुरू आहे. जालन्यातल्या Antarwali Sarati मध्ये Manoj Jarange Patil यांचं या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा खरं तर तिसरा दिवस आहे. दरम्यान आपण जर पाहिलं तर मागील 2 दिवसापासून Manoj Jarange यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र सरकारकडनं त्यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नाही अशी माहिती आहे. तर दुसरीकडे अंबडचे तहसीलदार जे आहे विजय चव्हाण यांनी Manoj Jarange Patil यांची भेट घेऊन आमरण उपोषण मागे घ्यावं अशी विनंती देखील केलेली होती. तर आज मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. खरं तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या मंडपामध्ये अनेक मराठा बांधव जे आहेत ते Manoj Jarange Patil यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर मागील 6 उपोषणामध्ये Manoj Jarange Patil हे एकटे उपोषण करत होते. मात्र यावेळी Manoj Jarange Patil यांनी सामूहिक उपोषणाचं आवाहन केलेलं होतं आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण जर पाहिलं तर अनेक मराठा बांधव जे आहेत ते राज्यातल्या विविध ठिकाणाहून Antarwali Sarati मध्ये जे आहे ते आमरण उपोषण करता बसलेले आहेत. काही मराठा बांधवाशी बोलण्याचं मी खरं तर दादा, तुम्ही कुठून आलात आणि किती दिवस झाले आमरण उपोषणावर बसले आहेत, काय मागण्या आहेत?
मी माळशेंद्रा गावातून जालना जिल्ह्यातून आलेलो आहे. तिसरा दिवस आहे आजचा. तिसऱ्या दिवसापासून मी आमरण उपोषण करत आहे पाटलासोबत. जोपर्यंत पाटलाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण माग सोडणार नाही.
खरं तर Manoj Jarange Patil यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होतात तोपर्यंत आम्ही देखील उपोषण सोडणार नसल्याची प्रतिक्रिया जी आहे ती या मराठा बांधवांनी दिलेली आहे. आज Manoj Jarange Patil यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आज सरकारकडनं काही जरांगे पाटील यांच्याशी संवाद होतो का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे.